नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे स्ट्रगल फॉर रिझन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण नेहमी एक नवीन उद्योजक आपल्या चॅनलमध्ये आणत असतो आणि त्याच्याकडनं त्याच्या बिझनेस कन्सेप्ट आपण सगळ्यांसमोर मांडत असतो. तर आज आपल्यासोबत आहे औरंगाबादची अशीच एक पर्सनॅलिटी ज्याचं नाव आहे parag kale आणि जो की माझा अतिशय चांगला मित्र आहे. त्यांनी त्याचं इंजिनिअरिंग सक्सेसफुल कंप्लीट केल्यानंतर बी एक बिझनेस स्टार्ट केला आणि तो इतका औरंगाबादमध्ये इतका गाजलेला आहे की आज आपण त्याच्याकडनं त्याच्या कन्सेप्ट माहिती करून घेऊया. So welcome Parag.
Thank you.
First of all congratulation, तुझं cafe एवढं नाव नामांकित झालं औरंगाबादमध्ये.
Thank you thank you so much means.
अ, आमच्या व्ह्युअरसाठी तू आम्हाला काही सजेशन देऊ शकशील का की तुझा जर्नी कसा होता, तुझा स्ट्रगल कसं होतं, तू कुठून स्टार्ट केलं?
ओके. सर्वप्रथम माझं शिक्षण दहावी पासआउट झाल्यानंतर टेक्निकल लाईनमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे मी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतलं. C S M S college of polytechnic इथे मी तीन वर्ष पॉलिटेक्निक झाल्यानंतर सी एस एम एस एसमध्येच इंजिनिअरिंग कंप्लीट केलं. चार वर्षाच्या इंजिनिअरिंगच्या याच्यामध्ये अनुभवलं हेच की सोबतचे मित्रपरिवार जे होते हे कंटिन्युअसली जॉब लाईनसाठी स्ट्रगल करत होते, राईट. पण कुठेतरी मनात होतं की आपल्याला लवकरात लवकर मोठं बनायचं आहे आणि मोठं कसं बनायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न. त्यामुळे बिझनेस लाईन चॉईस केली. हां, बिझनेस एवढं शिकवतो की तुम्ही मेहनत करा, तुम्हाला इन्कम भेटणार, राईट. सो बिझनेसमध्ये आल्यानंतर कुठला बिझनेस करायचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता त्यावेळेसचा. मग नंतर स्टडी केल्यानंतर एवढंच अनुभवलं की cafe, hotel and cafe लाईनला थोडा स्कोप आहे. Because आजच्या औरंगाबाद शहरामध्ये आपण बघतो बरेचसे cafe आहेत, पण ते त्या लेवलचे नाही आहेत, जस्ट लाईक पुणे, मुंबई, बँगलोर ज्या मोठ्या मोठ्या कंट्रीमध्ये आपण बघतो. मग कुठेतरी स्कोप असा होता की चांगल्यातलं चा चांगलं cafe आपण निर्माण करू शकतो आणि कमीत कमी खर्चामध्ये आपण कस्टमरला ते पोहोचवू शकतो. मग त्यामध्ये दोन ऑप्शन्स होते, एक तर फ्रँचायझी मॉडेल किंवा स्वतःचा ब्रँड. ओके, तर बिझनेसमध्ये यायच्या आधीच कन्सेप्ट अशी होती की मला स्वतःचा ब्रँड क्रिएट करायचा. मग तिथनं सुरुवात झाली cafe इंडस्ट्रीची. मग तिथे मी बरेचसे cafe अनुभवले. बरेचसे cafe फिरल्यानंतर एवढंच लक्षात आलं की खूप सारे cafe अस आहेत, पण कुठेतरी कस्टमरला प्राईस जास्त पे करावं लागते किंवा सर्व्हिस त्या लेवलची मिळत नाही, राईट. सो मनात ठाम केलं होतं की आता cafe असं निर्माण करायचं जो स्वतःचा ब्रँड राहील, जो थीम बेसिसवरचा cafe राहील, म्हणजे कस्टमरला आल्यानंतर इथे एक शांत वातावरण भेटेल, जेणेकरून ते दोन चार गप्पा गोष्टी करू शकतील, राईट. आणि कमीत कमी खर्चामध्ये त्यांना आपल्याला फूड प्रोव्हाइड करता येईल.
बाकी समोरच्या आपल्या नवीन मुलांना हे सांगू इच्छितो की खरंच आज जे काही केलं आहे ते स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या हिमतीवर करतो आहे आणि यामध्ये मी सॅटिस्फाय आहे.
पराग, मला तुला हे विचारायचं आहे की तुला हे स्टेप घेण्याआधी तुला एक फायनान्शियल प्रॉब्लेम असतोच प्रत्येकाचा, तर मग तू त्याच्या त्या त्या प्रॉब्लेमसाठी कसं फेस केलं?
राईट. सर्वप्रथम ऑप्शन होतं की घरी जेवढे पैसे आहे तेवढं करायचं त्याच्यावरनं. त्यामुळे सगळ्यात पहिले घरी ही कन्सेप्ट सांगितल्यानंतर सगळ्यात प्रथम घरचा नकार होता. म्हणजे साहजिक आहे, इंजिनिअरिंग झाल्यानंतर जर समोरचा मुलगा म्हणतो आहे की यार मला cafe टाकायचं, जे की आपल्या लाईनला टोटली अपोजिट आहे, तर ऑब्व्हियसली घरचे पॅरेंट्स नाहीच म्हणणार कोणाचे पण. तर तिथे सगळ्यात स्टेप अशी झाली होती की सहा महिने माझे त्याच्यातच गेले की घरच्यांना कसं मनवायचं. मग ही स्टेप पार झाल्यानंतर राहतो फायनान्शियल प्रॉब्लेम. मग बरेच बँक्स फिरलो लोनसाठी, पण कोणी लोन द्यायला पण तयार नव्हतं, कारण की कोणत्या बेसिसवर लोन देणार. बिझनेस फाईल टाकायची तर बिझनेसला इंटरेस्ट खूप असतो. सो सर्वप्रथम असं केलं की अर्धे पैसे घरनं क्रिएट केले आणि अर्धे पैसे बँकचं लोन घेतलं. मग इथे मला सगळ्यात जास्त सपोर्ट लागला माझ्या वडिलांचा. आपण म्हणतो ना, एक फॅमिलीमध्ये गॉडफादर पाहिजे, ते ह्या बिझनेसमध्ये माझे वडील होते.
ओके. मग पराग, तुला आजच्या जनरेशनला एक काही मेसेज द्यायचा आहे का की जे सगळेजण एक इंजिनियर्सचा स्पेशल एक माइंडसेट असतो की जशी इंजिनिअरिंग होईल तसं मला एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये किंवा एम एन सीमध्ये प्लेस व्हायचं आहे, पण मग ते प्लेस होऊन त्यांना नंतर मग तेच कोणाच्या तरी अंडर काम करायचं हे ते विसरून जातात आणि त्याच्यापेक्षा बिझनेस कन्सेप्ट स्वतःचा आपण तिथे बॉस बनून राहू शकतो.
राईट.
तर या दोघांमधला डिफरन्स जर तुला सांगायचा असेल तर तू कशा प्रकारे सांगशील?
एक छोट्याशा लाईनमध्ये एक्सप्लेन करतो मॅडम. मोठा नोकर होण्याऐवजी जर आपण छोटा मालक झालो तर यात काय चुकीचं आहे, राईट? सो कन्सेप्ट माझी हीच होती की दुसऱ्याच्या अंडरमध्ये काम न करता आपल्या अंडरमध्ये लोकं ठेवायचे, दुसऱ्यांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा. आज माझी जवळपास सात आठ जणांची टीम आहे आणि सक्सेसफुली आमचं cafe दिवसेंदिवस औरंगाबाद शहरामध्ये नाव गाजवतं आहे. आणि मेन म्हणजे आपण याच्यामध्ये आता पुढे व्ह्यू असा ठेवला आहे की आपल्याला फ्रँचायझीज द्यायच्या आहे. फ्रँचायझी मीन्स आपलं नाव आणि आपलं ब्रँडिंग लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. हा यामागचा मोठा माझा व्ह्यू आहे या बिझनेसमध्ये. बाकी हे तर आपलं आउटलेट चालूच आहे.
ओके.
अ, एक अ, तू ॲज अ फ्रेशरच स्टार्ट केलं होतं हे, मग तुला स्टार्टिंगला काय काय प्रॉब्लेम आले?
स्टार्टिंगला ज्यावेळेस स्टार्ट केलं, पहिल्याच महिन्यात असं वाटलं की आपण खूप मोठी चुकी करतो आहे. उलाढाल तर खूप मोठी करून ठेवली होती, जवळपास तीस लाख रुपयापर्यंत माझी प्रोजेक्ट कॉस्ट होती. पण आपण म्हणतो ना, एक नवीन उद्योजक, एक भीती मनामध्ये होती, चालेल की नाही. पण शेवटी काय झालं की देवाचा आशीर्वाद आणि आपलं कष्ट या दोघांची साथ लाभली आणि काय म्हणतात ना त्याला की बिझनेस ग्रोथ व्हायला पण स्टार्ट झाली. हळूहळू हळूहळू कस्टमर बेस क्रिएट झाला. मित्रपरिवारांची मला यामध्ये खूप जास्त साथ दिली मित्रांनी पब्लिसिटीसाठी. मी कुठला एक पैसासुद्धा पब्लिसिटीमध्ये खर्च केला नाही, ना बॅनरिंग केलं कुठलं. फक्त एक क्वालिटी स्टँडर्ड आणि कस्टमर बेस यावरच आपण नाव निर्माण केलं आहे औरंगाबाद शहरामध्ये.
ओके पराग, मला एक सांग, मी हे नाव पाहते blackstone, तर या नावाच्या मागची तुझी आयडिया काय आहे? म्हणजे जेव्हा पण आपण बघतो काही कॅफेंचे नाव, त्यांच्या फॅमिलीजचे नाव किंवा त्यांच्या काही रिलेटेड टू their love वगैरे असे काही नाव असतात, तर याच्या मागे काय उद्देश आहे तुझा?
सर्वप्रथम blackstone cafe and lounge हे नाव ठेवण्यामागचा उद्देश हाच होता की सगळ्यात पहिले मला ब्लॅक कलर हा खूप आवडायचा लहानपणापासूनच आणि हा कलर एक रिच कलरमध्ये पण मोडला जातो. त्यामुळे असं ठरवलं होतं की ब्लॅक कलर म्हणा किंवा ब्लॅक शब्दाला म्हणा आपण कुठेतरी एक साजेल असं नाव देऊ शकतो. त्यामुळे cafe म्हटलं तर एक प्रकारचं एक अवाढव्य जागा आणि तिथे निर्माण केलेलं ते सगळं अस्तित्व, जे काय आपण त्याला स्टँडर्ड म्हणू शकतो इंटेरियरमध्ये. तर काळ्या कलरमध्ये करायचं होतं, त्यामुळे मग ब्लॅक कलरला मला सिम्पल शब्द भेटला स्टोन नावाचा, जो की blackstone केल्यानंतर तो म्हणजे एका ब्रँडला पण हे होईल.
सूट होईल.
आणि cafe अँड लॉन्ज ही कन्सप संकल्पना अशी होती की cafe म्हटलं तर दोन मिनटासाठी आलेलं व्यक्ती दोन चार शब्द बोलण्यासाठी आणि थोडंफार फूड वगैरे, आणि लॉन्ज मीन्स एक रिकाम टेकडा बसण्याची जागा, जिथे औरंगाबाद शहरामध्येच नाही तर अदर सिटीमध्ये सुद्धा बर्थडे सेलिब्रेशन्स झालं, फॅमिली इव्हेंट्स झालं, हे सेलिब्रेट करण्यासाठी लोकांना खूप फिरावं लागत होतं किंवा मग एक ठराविक जागा भेटत नव्हती जिथे ते प त्यांचा क्वालिटी टाईम स्पेंड करू शकतील.
हम्म.
तर मग लॉन्ज संकल्पना त्यातनं आम्ही निर्माण केली की आपण डेकोरेशन्स वगैरे ह्या त्या गोष्टी आपण कस्टमरला प्रोव्हाइड करू शकतो, राईट. तर असं हे नाव. आणि मेन म्हणजे आपल्याला फ्रँचायझी मॉडेलमध्ये जायचं होतं, त्यामुळे कन्सेप्ट असा होता की जेवढं नवीन नाव शोधता येईल तेवढं नवीन शोधावं लागणार आहे. So Blackstone cafe and lounge इथनं वरती आला.
खूपच युनिक कन्सेप्ट आहे. आणि दीड वर्षांपासून blackstone हे नाव औरंगाबादमध्ये खूप गाजलं आहे, तर मला तुझ्या या दीड वर्षाच्या जर्नीमध्ये तुझ्या काय काय अचिव्हमेंट्स आहेत, तुला काय प्रॉब्लेम्स आलेत ते सांगा.
सर्वप्रथम प्रॉब्लेम्सबद्दल सांगतो. पहिले सहा महिने तर माझे खूप स्ट्रगलमध्ये गेले. दिवस रात्र चालणारा कष्टाचा प्रवास आणि मेन म्हणजे एक भीती मनामध्ये, कारण की आजपर्यंत आमच्या को फॅमिलीजमध्ये कोणी बिझनेस केला नव्हता. सर्वप्रथम मी याच्यामध्ये उतरलो आणि मित्रांनी दिलेली साथ यामुळे आपल्याला हे तर भेटला, काय म्हणतात त्याला,
सपोर्ट.
सपोर्ट तर बराच भेटला.
सपोर्ट.
तिथनं आपण आपला नवीन प्रवास चालू केला आणि मेन म्हणजे दीड वर्षामध्ये बरेचसे सेलिब्रेशन्स झाल्यामुळे किंवा मोस्टली पीपल्सनी व्हिजिटेड केल्यामुळे गुगल्स थ्रू आपल्याला most visited place in Aurangabad या कॅफेच्या टॅगमध्ये आपल्याला आपलं नाव हे सगळ्यात वरती आलं. आणि दुसरं, आता रिसेंटली आपल्याला एक बिझनेस अवॉर्ड पण भेटलेला आहे, जो मोस्ट लवेबल cafe याच्यामध्ये मोडला जातो, इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डमध्ये.
आणि तुझी पुढची कन्सेप्ट काय? तुझा बिझनेस पुढे अजून पुढे वाढवण्यासाठी तुला काय करायचं आहे?
ब्रँडिंग तर आपलं स्वतःचं आहे, म्हणजे जे काय blackstone cafe अँड लॉन्ज हे नाव आपण निर्माण केलं आहे, हे तर आपण स्वतःच केलं. आणि त्यामुळे त्याचा मागचा व्ह्यू असाच होता की आपल्याला पुढच्यांना, म्हणजे जो कोणता नवीन व्यक्ती या बिझनेसमध्ये प्रेरित होईल किंवा हा बिझनेस करू इच्छितो, त्यांना आपण आपलं नाव किंवा ब्रँडिंग देऊन आपण पूर्णपणे सपोर्ट देऊन एका काय म्हणतात त्याला मेंटली सपोर्ट देऊन आपण त्याला पण एका बिझनेसमध्ये सक्सेसफुल करू शकतो. आणि बघणाऱ्या व्ह्युअर्सला तर हेच सांगू इच्छितो की बिझनेसमध्ये उतारा, because
तू आमच्या व्ह्युअर्सला काय मेसेज देऊ शकतो की ज्याच्याने त्यांच्या माइंडमध्ये पण हा कन्सेप्ट येईल की आपण एक आपला स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला पाहिजे?
सर्वप्रथम मी काय एवढा मोठा नाही आहे की तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन देईल किंवा काहीतरी पुढे जाण्यासाठी प्रेरित करेल. फक्त एवढं बोलतो, मोठा भाऊ म्हणून समजा की लहान भाऊ म्हणून समजा, की मित्रांनो बिझनेस बिझनेसमध्ये उतरा, because एक सक्सेसफुली जर्नी जर तुम्हाला खरंच बघायची असेल, तुम्ही किती कॅपेबल आहे हे जर तुम्हाला खरंच बघायचं असेल तर बिझनेस या कन्सेप्टला जोडा. जॉब लाईनमध्ये आपण वर्षानुवर्ष स्ट्रगल करतो, पण तिथे आपल्या स्वप्न ज्याला आपण म्हणतो ते पूर्ण होत नाही, because एक ठराविक आपलं पेमेंट असतं आणि त्या पेमेंटमध्येच आपल्याला महिनाभर खेळत ला राहावं लागतं आणि ते कधी संपतं हे सुद्धा कळत नाही, राईट? पूर्ण महिना त्याच्यामध्येच निघून जातो. पण बिझनेस लाईन ही अशी गोष्ट आहे की जर एखादा नोकरवर्ग दहा वर्षात तेवढी कमाई करत असेल, तोच बिझनेसमॅन एका वर्षाच्या आत ते पूर्ण कव्हर करू शकतो, एवढी हिंमत ठेवतो. सगळ्यात मोठी ही गोष्ट. आणि जर खरंच खरंच जर मोठं बनायचं असेल मित्रांनो तर बिझनेसमध्ये उतरा.
याच्यानंतर जर तुम्हाला कधी माझी गरज पडली किंवा आपल्या ब्रँडशी रिलेटेड जर तुम्हाला काही करायचं असेल हॉटेल लाईन इंडस्ट्रीमध्ये, तर नक्कीच मी तुमच्यासाठी रात्रंदिवस उभा आहे. कधी मला जॉईन व्हा, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन नक्की करेन.
So thank you Parag, छान वाटलं तुझ्यासोबत गप्पा मारून आणि मी अशी अपेक्षा करते की आमच्या व्ह्युअर्सला पण तुझ्याकडून इन्स्पिरेशन.
Thank you.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रेस the bell icon. आणि पराग, तुला कसं वाटलं आमच्या चॅनलवरती?
खूप छान वाटलं ॲक्च्युली, because आजपर्यंत माझा असा कोणी इंटरव्ह्यू घेतला नव्हता. सो धन्यवाद, तुम्ही मला एवढं स्थान दिलं तुमच्या चॅनलमध्ये, बोलण्याचं एक प्लॅटफॉर्म क्रिएट करून दिलं. आणि नवीन मित्रांना पण हे सांगतो की या चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय जे असेल ते माझ्यासोबत नक्की येऊन भेटा, बोला. Thank you.
Thank you.